नमस्कार मित्रांनो, मी राजू साथळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, मी तुम्हाला भूमी अभिलेख विभागाकडून केल्या जाणाऱ्या मोजण्यांची माहिती देत आहे. मी याच्या पहिले हद्द कायम मोजणीचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्याच्या आता नंतर जी मोजणी आहे, पोटी हिस्सा मोजणी, बिनशेती मोजणी, नगर भूमापक हद्द कायम मोजणी, भूमापन कोर्ट वाटप मोजणी, कोर्ट कमिशन निमित्ताची मोजणी, विभाजन प्रकरणाची मोजणी, याची सगळी मी सविस्तर तुम्हाला पुढे माहिती देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सगळीच माहिती मिळून जाणार आहे. आणि ही माहिती मी तुम्हाला सगळी दिलेली आहे, तुम्ही मागे जाऊन तो व्हिडिओ बघू शकतात. आता आज मी तुम्हाला शेत जमिनीचा पोट हिस्सा मोजणी जी असते त्याची जी प्रक्रिया असते आणि कोणती कोणती कागदपत्रे लागतात, त्याची कशा प्रकारे मोजणी केली जाते, त्याची मी सविस्तर तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सगळीच माहिती देणार आहे. आता मी तुम्हाला वाचून दाखवतोय. जो पहिला नंबर आहे, सर्व हिस्सेदारांना संमती असलेले असल्यास त्याची वहिवाटानुसार किंवा क्षेत्रानुसार पोटहिस्सा मोजणीबाबतची कार्यवाही करून पोटहिस्सा नकाशे व आकार सारा यांचे विभाजन मोजणीअंती करण्यात येते. तथापि एकत्रीकरण कायद्यानुसार तुकडा पडत असल्यास अशी मोजणी करता येत नाही. म्हणजे एखाद्या जमिनीचा जर मोजणी करून तुकडा पडत असेल पोटहिस्सा मोजणी करताना, तर अशी मोजणी करता येत नाही असं त्यांनी दिलेलं आहे. मोजणी फीचे चलन भरून विविध नमुन्याचा अर्ज उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे करावा लागतो. या मोजणीकरता साधी, तातडी, अतितातडी हे पर्याय उपलब्ध असतात. पोटहिस्सा मोजणी करताना मूळ सर्वे नंबर क्रमांकाची हद्द विचारात घेऊन अर्जदाराचे वहिवाटनुसार किंवा क्षेत्रानुसार तुकडेबंदी नियमास अधीन राहून नवीन पोटहिस्साचा नकाशा तयार करण्यात येतो व पोटहिस्सा नमुना 4 भरून क्षेत्राची समज संबंधितांना देण्यात येते. तसेच नंतर पोटहिस्सा फॉर्म नंबर 11द्वारे आकार विभागून पोटहिस्सा नमुना नंबर 12 हा सातबाराची वेगळी पाने उघडणे कामी संबंधित तलाठी यांच्याकडे नकाशासह पाठविण्यात येतो. महसूल विभागाकडे त्याचप्रमाणे सातबारा वेगळे करण्यात येतात. पाचवा आहे, मोजणी फी तक्त्याप्रमाणे आकारली जाते. पोटहिस्सा मोजणीचे प्रलंबित काम खाजगी संस्थामार्फत करून घेण्याचे शासनाचे प्रयत्न चालू आहेत. आता ही मी तुम्हाला पोटहिस्साची मोजणीची जी माहिती आहे ती मी तुम्हाला दिलेली आहे. आता बिनशेती मोजणी जी असते त्याची मोजणी कशा प्रकारे करता येते त्याची मी माहिती देणार आहे. समक्ष अधिकाऱ्याने महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कायदा कलम 44 अन्वये कायम बिनशेती आदेश पारित केल्यास बिनशेती मोजणी करण्यात येते. बिनशेती मोजणी करण्यासाठी सर्व समक्ष प्रतिधारी यांचे कडील मंजूर रेखांकनाचा नकाशा आवश्यक असतो.
समक्ष अधिकाऱ्यांचे या आदेशासह विविध नमुन्याचा मोजणीचा अर्ज मोजणीची फीसह उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे सादर करावा लागतो. ही मोजणी एकास 5000 या परिमाणात केली जाते. बिनशेती बाबतीत नोंद गाव नमुना नंबर 2मध्ये घेण्यात येते. नगर भूमापक क्षेत्रातील बिनशेती मोजणीअंती व अधिकार अभिलेख तपासून मिळकत परिपत्रक नोंदी घेऊन येतात. आणि जर तुम्हाला गाव नमुन्याचे म्हणजे 1 ते 21 पर्यंतचे जे सगळे तुम्हाला नमुने लक्षात घ्यायचे असतील, म्हणजे तुम्हाला जर माहीत नसतील का 1 ते 21 गाव नमुन्यामध्ये नक्की काय लिहिलेलं असतं, तर त्याची मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकतात. आता आपण नगर भूमापन हद्द कायम मोजणी ह्याचे मला कॉमेंट भरपूर आलेले आहेत की नगर भूमापन हद्द कायम मोजणी कशा प्रकारे केली जाते, तर त्याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे, तर तुम्ही ती समजून घ्या. ज्या महानगरपालिका नगरपालिका 2000 लोकसंख्यावरील गावठाणाचे सर्वेक्षण पूर्ण होऊन त्यांचे परिनिरीक्षण चालू आहे, तसेच नगर भूमापक अभिलेखाप्रमाणे मोजणी करून हद्द कायम करून घेता येते. सदर क्षेत्राची मिळकत पत्रिका हाच अधिकार अभिलेख आहे. याकरिता विविध नमुन्याचा अर्ज योग्य त्या कागदपत्रासह संपूर्ण भरून विविध मोजणी फी भरून उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे करावा लागतो. या मोजणीकरिता साधी, तातडी, अतितातडी असे पर्याय उपलब्ध आहेत. अतितातडी मोजणीची मुदत 10 दिवस असते. ज्या नगर भूमापनाकडील मिळकत बिनशेतीकडे वर्ग झालेला नाही असा त्या समक्ष अधिकाऱ्यांकडून बिनशेती आदेश प्राप्त नाही तेथे ते प्राप्त करून प्रथम बिनशेती मोजणी करून नंतरच मिळकत पत्रिकेवर नाव दाखल करून घ्यावी लागतात. नगर भूमापन हद्दीच्या समाविष्ट सर्वे नंबरपैकी शेतीकडे राहिलेल्या भागाचा सातबारा हा अधिकार अभिलेख आहे. विविध नमुन्याच्या आगाऊ नोटीसद्वारे अर्जदार व लगत कब्जेदार यांना कळवून अभिलेखाच्या आधारे मोजणी करण्यात येऊन हद्दी दाखविण्यात येतात. मोजणीअंती योग्य त्या टिपासह क प्रत अर्जदारास मोफत पुरविण्यात येते. समान सत्ता प्रकार व धारकांच्या मिळकती असतील तर त्यांचे एकत्रीकरण महानगरपालिका नगरपालिका यांच्याकडील मंजूर आदेश व नकाशा यासह अर्ज केल्यास करता येतो. मिळकतीचे पोट विभाजन करण्यासाठी महानगरपालिका नगरपालिका यांच्याकडील मंजूर आदेश व नकाशा व सहहिस्सेदारांचे संमतीपत्र विविध पोटहिस्सा मोजणीसाठी अर्ज आवश्यक असतो. तर मित्रांनो, ही तुम्हाला मी एक थोडक्यात माहिती दिलेली आहे. जर ह्याच्यात नगर भूमापक हद्द कायम मोजणीचे तुम्हाला सविस्तर व्हिडिओ बघायचा असेल तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही लिहा, मी याच्यावर सविस्तर मोजणीचा अर्ज मी बनवून तुम्हाला देईल आणि तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करेल. आता भूसंपादन संयुक्त मोजणी म्हणजे ही कोणत्या प्रकारे केली जाते त्याची पण मी तुम्हाला माहिती देणार आहे. सार्वजनिक किंवा प्रयोजनासाठी संपादित येणाऱ्या क्षेत्राची मोजणी संपादन संस्थेच्या प्रतिनिधी व सर्व हितसंबंधीच्या उपस्थित करण्यात येते, त्यास संयुक्त मोजणी म्हणतात. संपादन संस्थेतील जी जमीन हवी आहे त्याचे पक्के सीमांकन केलेप्रमाणे मोजणी करण्यात येऊन रेकॉर्डचे आधारे कोणत्या गट किंवा सर्वे नंबरपैकी किती क्षेत्र संपादित होणार आहे याचा अहवाल संपादन संस्था व संबंधित विशेष भूमी संपादन अधिकारी यांच्याकडे पाठविण्यात येतो. नंतर संपादन कार्यवाहीबाबत अंतिम निर्णय संबंधित विषय भूमी संपादन अधिकारी यांच्याकडून होत असलेले संपादन क्षेत्र, झाडे व अन्य कोणतीही तक्रारी असल्यास त्यांच्याकडे सादर केल्यास व त्यांच्याकडून कळविण्यात आल्यास त्याबाबत अहवाल उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्या कार्यालयाकडून पाठवला जातो. संपादित होणाऱ्या क्षेत्राबाबतचा तपशील रेकॉर्डनुसार व शेरा कॉलममध्ये जागेवरील स्थितीनुसार दर्शविण्यात येतो. तथापि शासनाचे नियमानुसार निवाडा करताना विविध बाबी विशेष भूमी संपादन अधिकारी यांच्याकडून लक्षात ठेवून स्थळ पाहणीद्वारे तपासण्यात येतात व त्यानुसार संपादित क्षेत्राचा मोबदला निश्चित करण्यात येतो. तर मित्रांनो, ही अशी माहिती होती आणि व्हिडिओ मोठा झाला त्यामुळे मी खालची माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आता कोर्ट कमिशन जी मोजणी असते, कोर्ट वाटप विभाजन प्रकरणाची मोजणी, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. तर